शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव 20 ऑगस्ट 2025. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक पाऊस असल्यामुळे पूर्णपणे कमी झाली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला आवक दिसेलच, आवक पूर्णपणे स्टॉप झाली. फ्लावर ओल्या येतात पाऊस असल्यामुळे, त्यामुळे फ्लावर कुणीही काढल्या नाहीत. कोबीच्या देखील आवकेचे आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. मार्केटमध्ये कोबी पाहायला पण नाही, एक दोन ठिकाणी एक दोन वक्कल मार्केटमध्ये पाहायला मिळतात. बीटची आवक मात्र थोडीशी पाहायला मिळाली. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये आज घटल्याचे पाहायला मिळते. मकेची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळाले. चला तर सर्व प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावाचा आढावा घेऊया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. दुपारी 12 नंतर मार्केट चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. हिरवी चवळी 100 ते 150 रुपये 10 किलो, 15 रुपये किलो हिरवी चवळी. दुधी भोपळा 100, 150 ते 180 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 100, 150 ते 180 रुपये. ज्वेलरी मिरची 500 ते 550 रुपये 10 किलो. ज्वेलरी मिरची 500 ते 550 रुपये. हिरवी काकडी 70, 80, 90 ते 100 रुपये 10 किलो. हिरवी काकडी बाजारभावात घट. सफेद काकडी 70, 80, 90 रुपये 10 किलो. सफेद काकडी 70, 80, 90 रुपये 10 किलो. सफेद चवळी 100 ते 150 रुपये 10 किलो. सफेद चवळी 100 ते 150 रुपये 10 किलो. भेंडी 100, 150 ते 180 रुपये 10 किलो. भेंडी भेंडी बाजारभावात मोठी घट पाहायला मिळते. बीन्स फरशी 250, 300 ते 350 रुपये 10 किलो. बीन्स फरशी. काळावाल 300 रुपये 10 किलो, 300 रुपये 10 किलो काळावाल. बाजारभाव रिवर्स. जीफोर मिरची बाजारभावात घट पाहायला मिळते. 400 ते 500 रुपये 10 किलो जीफोर मिरची, बाजारभाव रिवर्स.
कारले 150 रुपये 10 किलो. कारले 150 रुपये 10 किलो. कारल्याच्या बाजारभावात घट, मागणीत घट. शिमला मिरची बाजारभावात मोठी घट पाहायला मिळते. 200, 250 ते 280 रुपये 10 किलो शिमला मिरची बाजारभावात मोठी घट. घेवडा 250 ते 300 रुपये 10 किलो. घेवडा 250 ते 300 रुपये 10 किलो. गावठी वांगे 150, 200 ते 220 रुपये 10 किलो गावठी वांगे. कोबीच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर सुपर कोबी असेल तर 50 ते 60 रुपये 10 किलो विकतात. मिडियम साईज, लहान साईज 50 ते 60 रुपये. मोठी साईज असेल तर ओव्हर साईज 1 किलो प्लस साईज, 1 kilo 1.5 kilo size 30 ते 40 रुपये 10 किलो. या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघतात. कोबी बाजारभावात मोठे मंदीचे सावट आल्याचे पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये आज पावसामुळे कमी आहे. पाहू नका, बीट आणली होती, काय भाव झाल्यात?
हो, आणले होते ना. 14.25.
14 रुपये, 140 रुपये 10 किलो.
140 रुपये 10 किलो.
14 रुपये किलो.
14 रुपये किलो.
हेच वक्कल आहे ना?
हा.
मीडियम साईज आहे.
हा.
कोणती व्हरायटी आहे ही?
लालिमा.
कोणतं गाव तुमचं?
टाकळी भीमा.
टाकळी भीमा.
हा.
आज पहिल्यांदाच आणली आहे का?
पहिल्यांदाच आणलेली आहे.
किती आहे बॅगा सगळ्या?
आता 31 बॅग आहे.
एक ते सगळे मीडियम आहेत का?
मीडियम आहे.
गोळा बुगी बदला काय?
काय नाही, काय नाही.
काय नाही. नाव काय आपलं?
उत्तम वडगुले.
बीट 140 रुपये 10 किलो, 14 रुपये किलो. आज आवक कशी वाटते?
आवक आज आहे मॅडमच आहे, म्हणजे थोडी.
मीडियमच आहे, कमीच आहे. ओके, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट.
बीट. काय भाव झाले?
145.
145 रुपये 10 किलो.
हां.
Medium size.
Medium size.
किती गोणी आहेत?
7.
7. बदला होता का मोठा? मोठा गोळा तो काय झाला गोळा?
हा होता ना, गोळा गोळा होता ना. ते झाले 20 रुपये.
बदलाव.
बदला.
म्हणजे बदला 20 रुपये झालाय चिरटा. गोळा गोळा जो जाड येतो ओव्हर साईज तो होता का?
एकच दोन होते ती.
ती काय झाली?
किती होते?
80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये.
180 रुपये.
80 रुपये 10 किलो झाले. बीट आजच आणली का काल परवा होती?
नाही, आजच आणली.
व्हरायटी कोणती आपली?
अक्षय.
अक्षय जय. काय नाव आपलं?
मोहम्मद पटेल.
गाव कोणतं?
निमगाव सावा.
ओके. आवक कशी आहे आज?
आवाज आहे का आज?
कमी आहे का?
थोडी कमी वाटते पण आहे.
आयुबाई, काय परिस्थिती आहे बीटची आज? कुठपासून कुठपर्यंत निघाल्यात?
बीट हायस्ट एकच चौकाला 180 रुपये गेले.
ते सुकलेलं असेल.
सुकलेलं आणि कमी गुणी होत्या.
किती गुणी वक्कल आहे ते?
ते 3 का 4 गुणी आहे.
मग एकच वक्कल आहे तेवढं बाजारात.
हा, तेवढे एकच वकल आहे. तसं सरासरी 100 पासून तर 120-30 पर्यंत बीट आहे.
बाकीच्या काय झाल्यात? 100 पासून 120-30 पर्यंत झाल्यात.
हा.
आवक कशी आहे आज?
आवक कालपेक्षा थोडी कमी,
कमी आहे. पाऊस असल्यामुळे आवक कमी आहे का?
पाऊस असल्यामुळे कमी आवक.
गोळे बुगी बदले काय निघाले?
गोळ 60 पासून तर 80 पर्यंत, एखादा अर्धा वर गेला असेल पण 80 पर्यंत सरासरी गोळ आहे आज.
हां, बुगी बदले
भुगी 30 रुपये, 20 रुपये, 30 रुपये.
20 रुपये 30 रुपये. ओके. माल ओले माल जास्त असतील ना?
ओले माल जास्त आहे आणि जे एखादा अर्धा वकाल सुकलेलं आहे तेवढं चांगलं जाते. ओल्या मालांना गिऱ्हाईक कमी कपात येते.
ओले माल कमी खपतात का? आता पाऊसच चालू आहे.
पाऊस जास्त चालू
तुम्ही शेतकऱ्याला सांगताय का तुमच्या इकडच्या बाबा ओले माल कमी घ्या, कमी काढा, थोडं थोडं पिशव्या काढा, सुकवून न्या.
आहे. काय ते आता काल जे माल काढलं होतं ते शेतकऱ्यांना कोणत्या परिस्थितीत धुवून द्यावंच लागले आणि ज्या ठिकाणी धुवायची परिस्थिती आज वावरात तिथं झाकायला किंवा शेड वगैरे नसतं, ते माल मी लवकर गाडीत आणून तिथं लवकर मार्केटला टाकली तर मी वाळायसाठी.
तरी पण उद्यापासून शेतकऱ्यांना सांगत जा, पाऊस जोपर्यंत आहे तोपर्यंत थोडे थोडे माल काढा, पिशवी माल सुकवून आणा. सुकवून माल चांगले खपतात, ओले माल कमी खपतात.
हा,
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
बीट 100 रुपये 10 किलो. बीट 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 80 रुपये 10 किलो. गोळा बीट 80 रुपये 10 किलो. गोळा बीट आहे 80 रुपये 10 किलो झालं आहे. बीट 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो. मीडियम साईज आहे, 100 रुपये 10 किलो झाले. बुगी बीट 20 रुपये 10 किलो. 20 रुपये 10 किलो बुगी बीट, 2 रुपये किलो. चव्हाण बीट 155 रुपये 10 किलो झाले.
155.
155 रुपये 10 किलो. कोरडे वक्कल सुकलेली बीट आहे, 155 रुपये 10 किलो झाले. पाऊस असल्यामुळे बिटा सुकवून आणा. 155 सुकलेलं वक्कल विकलंय. बीट 142 रुपये 10 किलो. 142 रुपये 10 किलो बीट. थोडं वल्ल आहे, वक्कल सुपर आहे. 142 रुपये झाले. वल्ल असल्यामुळं कमी बाजार झाली.
100 रुपये.
बीट 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो बीट. एक हे काय म्हटलं भाऊ ना?
बघू बिलटी द्यायची.
हा?
हे
हे 131.
बीट 131 रुपये 10 किलो. 131 रुपये 10 किलो बीट. बीट 180 रुपये 10 किलो. 180 रुपये 10 किलो बीट. मीडियम साईज आहे, सुपर क्वालिटी आहे. बीट 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो बीट. बीट 110 रुपये 10 किलो. 110 रुपये 10 किलो बीट.
एक गोळा 85 85.
गोळा बीट 85 रुपये 10 किलो. गोळा बीट आहे 85 रुपये 10 किलो.
वाला आहे.
बीट 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो. वल्ल आहे बीट, 120 रुपये झाले. वल्ल असल्यामुळं कमी विकलं गेलंय. बीट सुकवून आणा, बीट सुकवून आणा.
नाही ना बोलले शेतकऱ्यांनी ते धुवून हे करून आणा असं सांगा उलट तुम्ही.
बीट 120 रुपये, 120 रुपये 10 किलो बीट. वल्ल असल्यामुळं कमी झाले. बीट सुपर आहे. बीट सुकवून आणा, थोडे थोडे आणा, सुकवून आणा. बीट 122 रुपये 10 किलो, 122 रुपये 10 किलो बीट. बीट 91 रुपये 10 किलो, 91 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट आहे, मीडियम गोळा आहे, सुपर गोळा आहे, 91 रुपये 10 किलो. बीट 3 पिशवीचं अक्कल आहे. बीट 20 पिशवीचं अक्कल आहे, 20, 136 रुपये भाव झाला आहे. 20 पिशवीचं वक्कल 136 रुपये 10 किलो. बीट 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो बीट, 14 रुपये किलो. सुपर VIP मका 120 ते 130 रुपये 10 किलो.
अरे खबरे कब दिखा नाही.
मीडियम क्वालिटी 90-100 रुपये 10 किलो. हलक्या मका असतील तर 40, 50, 60 रुपये 10 किलो. वाटाणा 700 ते 800 रुपये 10 किलो. वाटाणा 700 ते 800 रुपये 10 किलो. गवार 300, 400 ते 500 रुपये 10 किलो. गवार बाजारभाव थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. सुपर VIP गवार 450, 500 रुपये 10 किलो विकतात. फ्लावर 221 रुपये 10 किलो, 221 रुपये 10 किलो. सुकलेलं अक्कल आहे, सुकलेलं फ्लावर आहे, 221 रुपये 10 किलो. फ्लावर 300 रुपये 10 किलो, 300 रुपये 10 किलो. कोरडे वक्कल पूर्णपणे सुकलेलं आहे, 300 रुपये 10 किलो झाले. 50-55 पिशवीचं वक्कल आहे, पिकअपमधलं वक्कल आहे, 300 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर 250 ते 300 रुपये 10 किलो. सुपर मीडियम फ्लावर 180, 200 ते 220 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी फ्लावर 150, 160 रुपये 10 किलो. बदला फ्लावर असेल तर 50-60 रुपये 10 किलो. फ्लावरची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे आज घटलेली आहे पाऊस असल्यामुळे.